जर उभे राहिलेले तर ह्या उमेदवारापैकी बजरंग बाप्पा निवडून येणार.
नाही नाही, त्यांनी आतापासून काय केलंय म्हणा, बीटी घ्यायला सुद्धा आलं नाही तर आमच्या खेडेगावात सुद्धा कशाला बघायला काय झालं ते नाही.
कोणाला करायचं खासदार?
बाप्पा.
बाप्पाला.
नव्वद टक्के मतदान बजरंग बाप्पा आहे.
सगळं बजरंग बाप्पा.
नव्वद टक्के, शंभर टक्के म्हणत नाही मी, नव्वद टक्के.
बर,
हा, शंभर टक्के काही लोक म्हणत असतील.
येतील का निवडून येतील बजरंग बाप्पा?
हा, तीन लाखांनी निवडून.
अहो एक नेता नाही राहिला सोबत.
नेता करणार नाही मतदान, मतदान जनता करणार आहे. नेत्याला काय करायचंय?
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी बीडमधील लिंबा गणेश या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचं वातावरण आता चांगलंच पेटलेलं आहे आणि बीडमध्ये नेमका खासदार कोण होणार, गावकऱ्यांच्या भूमिका काय आहेत, एकंदरीत बीडमध्ये नेमका कोणाची हवा आहे, बीडकर खासदार म्हणून नेमका कोणाला पसंत करतात हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत लिंबा गणेशमध्ये. आणि लिंबा गणेश या गावामध्ये बाजार बाजारपेठेचं गाव आहे, पंचक्रोशीतील लोक आलेले असतात. तर सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत नेमका एकंदरीत हवा कोणाची आहे, गावकऱ्यांना काय वाटतंय एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी बरेचसे शेतकरी वगैरे आलेले आहेत. बाबा नमस्कार, कोणत्या गावातून आलात?
नमस्कार. अंजनवती.
बरं, काय वाटतंय लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, कोण होईल खासदार यावेळेस?
आले ना, हा आले ना जवळ.
बरं, तेरा तारखेला मतदान आहे, कोणाला करायचं खासदार?
हां. हां, बरं ते बघून जाऊ असतो आताच का
काय बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
करू ना आता कोणाला तरी एकदा.
काय वाटतं शेतकरी कोणासोबत आहे यावेळेस?
शेतकरी बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच्या सोबत आहे.
हां.
तर बघू शकताय बजरंग बाप्पा यांच्या नावाने खातं या ठिकाणी खोललेलं आहे. पुढे अजून इकडे बरेचसे मंडळी बसलेले आहेत, पलीकडे आहेत. सगळ्यांसोबत आपण चर्चा करूयात नेमका यावेळेस काय होणार आहे इलेक्शनमध्ये हे जाणून घेण्यासाठी आपण गावखेड्यातल्या सगळ्या लोकांच्या काईट घेतोय. बाबा राम राम, काय चाललंय?
राम राम. काय नाही, बरं आहे.
बरं, कोणचं गाव आपलं?
वाघिरा.
बरं, वाघिऱ्याचे. लोकसभा निवडणूक आली जवळ, कसं पाहता यावेळेस निवडणुकीकडे?
हां. निवडणुकीला आता कसं आहे, ज्याच्या मनाला वाटून असं काम करतंय.
हा,
ज्याला कदरलंय ते ते अपमतच बाजूला होते.
कदरल्यावर बाजूला जातोय.
हा, आणि ज्याला नाही कदरलं ते तो मनानेच काम करतंय.
बर बर, काय प्रत्येक वेळेस बीडकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असतंय.
हा, नाही ते मध्ये आता कसं आहे, हे पुढच्या लेवलचं नाही सांगता येणार, पण आपल्याला जे वाटतं ते त्या त्या हिशोबाने जे ते माणूस, प्रत्येक माणूस ज्याला जे मतदार आप आपल्याला निवडून द्यायचा आहे तो त्याच्याकडे जातो.
हा,
कुणी किती काय सांगितलं तर काय.
पण तुमची बीडची निवडणूक ही लय महत्वाची असते, सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्याचं लक्ष असतं इकडं.
हां. हा, असतं म्हणजे इथूनच सगळं काही बीडमधूनच होतंय ना, बीडमधूनच सगळं.
हा, <laughs> सगळं बीडमधूनच होतंय, सगळे सूत्र बीडमधून आलते.
<laughs> मग काय तर, मग काय तर
बरं, काय यावेळेस कोणाची हवा आहे, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
काय अं, काय तसं सांगता येणार नाही साहेब, नाही सांगता येणार.
सांगता नाही येणार आहे. बरं, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
काय आम्हाला नाही काय सांगता येणार नाही.
सांगताच येत नाही. बरं, शेतकरी नाराज आहे का खुश आहे?
आता काय माहिती कशाला लागलं, काय सांगता येणार नाही बा.
चालू सरकारवर खुश आहे का नाराज आहे? कसे वाटतात चालू सरकारचे ध्येय धोरण?
नाही, सगळे सगळे स- नाराजच आहेत ना सगळे.
सरकार सगळे नाराज आहेत,
हा, म- शेतीला माल नाही, मालाला भाव नाही ना, काय नाही काय नाही. महागाई असल्या तर झाली, जनता त्रस्त आहे.
त्रस्त आहे जनता, कुठेतरी बदलाची भूमिका आहे.
हा हा. हा, मग मग काय तर.
बर, काय वाटतं तुम्हाला, शेतकरी नाराज आहे का खुश आहे मामा?
हा?
शेतकरी नाराज आहे का खुश आहे?
खुश खुश नाही शेतकरी, नाराजच आहे.
नाराज आहे शेतकरी.
हा, नाराज.
तर बघू शकताय शेतकरी नाराज आहेत असं म्हणणं आहे त्यांचं. बरं, काय नेमकं कशामुळे नाराज आहे शेतकरी मामा?
पिकाला भावच नाही ना.
भाव नाहीये, पिकाला भाव नाही त्यामुळे नाराज आहेत.
हा.
इकडे पुढे अजून काही मंडळीत आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, नेमकं एकंदरीत बीडमध्ये कोणाला खासदार करायचंय, हे, अं, त्यांच्या मनामध्ये काय आहे नेमकं आपल्या सगळ्या अं, गोष्टी जाणून घ्यायच्यात. मामा राम राम.
राम राम.
कोणचं गाव मामा?
बेलगाव.
बेलगाव.
हो.
बर, बाजाराचं गाव आहे लिंबा गणेश, सगळे इथं येऊन बसलायत सावलीला.
हा. हो.
लोकसभा निवडणूक जवळ आली आता, कोणाला करायचंय खासदार?
आली आली ना. बाप्पा.
बाप्पाला.
हा.
बर, पंकजा मुंडे नको आहेत,
त्यांना दिलं ना दहा वर्ष बदल करा.
दहा वर्ष दिलं, आता बदल करायचा आहे. तर बघू शकतायत म्हणजे अगदी शेतकरी, लहान मुलं, म्हणजे जे नवीन मतदार आहेत अं, ते पण सगळे बजरंग बाप्पा म्हणतात. इकडं बाकीच्यांचं काय म्हणणं ऐकूयात. तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे खासदार?
बाप्पाच.
बाप्पाच. बर, येतील का निवडून?
त्याच्या जनता रे त्याचा.
जनतेवर आहे मामा.
हा.
पण अं, बाप्पा सोबत कोण आहे नेमकं? पंकजा मुंडे सोबत सगळे नेते आहेत.
नाही असं नका नेतेचं, पण आमचं मत त्यांना आहे.
अच्छा, बाप्पाला येऊ नये त्यांना, येऊ पण बाप्पाला पसंती आहे.
हा, कोणी येऊ नाही तर नाही येऊ. <laughs> हा.
तर बघू शकताय. तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतं नेमकं काय अं, परिस्थिती बीडची, कोण होईल खासदार असं वाटतंय?
बाप्पाच होणार, बाप्पाच होणार.
बाप्पाच होतील खासदार. का बरं पंकजा मुंडे का नको? कंटाळले लोक.
कंटाळा, बदल पाहिजे म्हणते लोक.
हा, बदल पाहिजे म्हणते.
हा, बदल पाहिजे, बदल पाहिजे, काय माहिती, पण पाहिजे म्हणते.
का बरं, कशामुळे बदल पाहिजे नेमका? माहित नाही पण बदल पाहिजे.
हा.
बर मामा राम राम.
राम राम. हे हे इकडे येऊन द्या.
काय तुमचं काय चाललंय?
काय ना हाय ती तेच म्हणतोय मी.
इलेक्शन जाऊ द्या, इलेक्शन होत राहतील, तुमच्यासारखे माणसं आम्हाला भेटणं गरजेचं आहे.
खरे ना.
बर, काय चाललंय? तब्येत वगैरे साथ देती?
काय आता साथ देत द्याय ना काय काय.
हा, तब्येत साथ द्याय नाही.
हम्म.
कोणचं गाव तुमचं?
इकडे हाय सोमतवाडी म्हणून.
तिकडं कुठं आलं ते?
हे काय इथे बेले शिरपत.
बाजारला बाजारला.
बाजार इथला.
हम्म.
बाजारामुळे अजून ह्या वयात येत आहे फिरायला, गाठी बिठी होतात मित्राच्या.
येतो आपल्या गाडीवर त्याच्यावर.
हा हा, काय सगळ्यांसोबत चर्चा होती, बैठक, चहा पाणी होतोय, पाहुणे रावळे भेटतायत.
हम्म. हो मग होतच की. होय.
बरं, काय चर्चा आहे यावेळेस बरं लोकसभेची?
काय मी काय ह्याला बघू चार चार काय कशाचे काय
पण तुमचं काय ठरलं असेल ना, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
काय कोणाला करू काय त्याला हं.
कोणाला करायचंय?
काय पोरं सांगते त्याला.
अहो तडक नाव काय की.
पोर पोरं सांगतील तसं, पोरं सांगतील तसं, पण तुमचं मतदान तुमचं मतदान व्हायला पाहिजे.
हा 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 हो करीन ना बजरंग बाप्पा.
कोणाला? बजरंग बाप्पाला. तर बघू शकता बाबा पण म्हणतात बजरंग बाप्पाच. तुम्हाला काय वाटतं मामा?
नाही नाही, बजरंग बाप्पाच करणार का आम्ही ते?
बजरंग बाप्पाला.
हो.
पंकजा मुंडे का नको?
नाही नाही, त्यांनी आतापासून काय केलंय म्हणा, बीटी गॅस सुद्धा आले नाही तर आमच्या खेडेगावात सुद्धा कशाला बघायला काय झालं ते नाही आलं, कवाच नाही आले.
आलेच नाही, गावाकडे आलेच नाही.
नाही नाही,
मग काय बा, आता बदल ठरलाय तुमचा पक्का?
पक्का बदल म्हणजे बजरंग बाप्पाच, बाकी हा
पण मामा मला सांगा, पंकजा मुंडे सोबत सगळे नेते आहेत, जेवढे आमदार खासदार, माजी खासदार, माजी मंत्री, सगळे बीडचे पुढारी सगळे पंकजा मुंडे सोबत आहेत.
हा हा
पण बजरंग बाप्पा सोबत कोण आहे नेमका?
हा
एकटेच येते.
नाही नाही, त्यांना असू द्या कर नसू, फक्त बदल करायचा आहे, बदल करायचा आहे.
हा हा, बदल करायचा आहे. तुम्ही सगळे त्यांच्या सोबत आहेत, नेते त्यांच्या पंकजा सोबत असू द्या, पण तुम्ही त्यांच्या बजरंग बाप्पा.
हो, सगळे सगळे. हो.
तर बघू शकता गाव खेड्यातले लोक बजरंग बाप्पा सोबत आहेत. आणि त्या ठिकाणी अजून काय वाटतं बरं मामा एकंदरीत तुम्हाला काय वाटतं?
बरं मग आता सांगितलं की तुम्हाला.
हा बरं, काय एकंदरीत काय तरी बजरंग बाप्पा की पंकज?
काय हा बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा कशामुळे पाहिजे बजरंग बाप्पा?
हा. हा गरीब माणूस एकदा देवा निवडून म्हणलं.
एकदा निवडून द्यायचा चान्स द्यायचा एकदा.
हा चान्स द्यायचा. हा.
बरं, पंकजा मुंडे बी म्हणतात "ए- एवढी वेळेस मला द्या, हा?
अहो ते लय बार दिलेत ना आता काय ते.
पण खासदार नाही ना केलं त्यांना, आमदार केलं पण खासदार नाही ना केलं
हम्म. आता हे बघा सगळ्या जनतेच्या हिशोबाने आता त्याला काय.
सगळ्या जनतेच्या हिशोबाने.
मग काय.
पण तुमचं ठरलंय बजरंग बाप्पा.
हा बजरंग बाप्पा.
<laughs> इकडं बाकीचे अजून काही आहेत मंडळी, त्यांना आपण विचारूयात. काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत अं, काय चित्र असेल बीडचं? तरुण मतदार कोणाच्या मागे आहे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हम्म.
कशामुळे बरं सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात?
आता प- दहा वर्षे त्यांच्याकडे सत्ता होती.
हम्म हम्म
मग त्यांनी काय केलं आता सगळ्याच्या लक्षात येते.
बर,
कशी महागाई वाढली, काय झालं.
हा, तर आता बदल करायचा आहे.
हा, डिझेलचे भाव कुठं लावले, समाजाने काय करायचं, एस टीला फ्री केलं, त्याचा टॅक्स कुठून भरणार, जवान पोरायलाच भरणार ना.
हम्म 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 अच्छा. हम्म. हा हा हा
त्याचं वैयक्तिक कामासाठी ते डॉक्युमेंट्स घेऊन जायच्या टायमिंगला ते उभा राहून जातो आणि फ्रीवाली बसलेली असते, तर महत्वाचे कामावाली उभा राहून आणि फ्रीवाली सीटवर बसले.
हा हा हा.
मग.
<laughs> तर बघू शकताय अं, सगळेच अं, सरकारवर नाराज आहेत. महत्वाचा मुद्दा मुद्दा म्हणजे तरुण मुलं अं, भाडं देत आहेत बसचे आणि अं, ज्यांना फ्री आहे ते सीट पकडून बसतात आणि जे पैसे देतात ते उभं राहून जातात, असं त्यांचं म्हणणं आहे. <laughs> तर आपण अजून पुढे जाऊया. हे सरकारचे ध्येय धोरण आहेत, त्यामुळे सरकारवर लोक नाराज असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जाऊयात, पलीकडे अजून भरपूर लोक बसलेले आहेत, सगळ्यांसोबत आपण गप्पा मारूयात. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या महाराष्ट्र प्राईमला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे बरेचसे मंडळी अं, बसलेले आहेत, सगळ्यासोबत आपल्याला चर्चा करायची, त्यांच्या मनात नेमका कोण खासदार ह्या बघायचं. सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघूया आता नेमका इथं बसलेल्या माणसाच्या मनात काय आहे. अचानक आपण जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे, नेमका कसं वाटतंय, काय एकंदरीत काय वातावरण चाललंय. बाबा राम राम, कुठून आले?
राम राम. संमतवाडीहून.
बर, लोकसभा निवडणूक आली आहे, तेरा तारखेला मतदान आहे.
बर बर.
कोणाला कोणाला करायचं यावेळेस?
मानायचं त्यांना, मानता ना त्यांना.
म्हणता ना त्यांना, तुमच्या मनाने आता,
हो. नाही आता माझं मानाने काय आता तुमच्या मानानेच.
आमच्या मनाने कसं काय बरं आमच्या मनाने?
हो. हा, मग आता काय तुम्ही आल्या म्हणल्यावर काय
बरं काय कोणाची हवा आहे इकडे, बजरंग बाप्पा सोनवणे का पंकजा मुंडे?
आता काय ते आता तिकडं विचार, मी आजच आलो पाणी हो.
पण शेतकरी खुश आहेत का? शेतकरी खूप आहे, खुश आहेत.
आता खुशच आता काय ते काय तर चांगला भाव आहे.
शेतीमालाला भाव चांगला आहे. हा, भाव नाही, नाराज आहेत मग सरकारवर?
काय भाव चांगला आहे? नाही नाही. <laughs> आता काय ते सगळ्याच विचार, सगळे सगळेच तरी विचार नाही माझ्या एकट्याच्या मनाने थोडं चांगलं.
कुठेतरी नाराजी बोलून दाखवणार. नाही नाही, सगळ्यांचं विचारणार. तुम्हाला काय वाटतं, भाव चांगला आहे का नाही?
नाही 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 चांगला.
भाव नाहीये, शेतकरी नाराज झालाय.
हम्म. होय.
पण शेतकऱ्याला दोन हजार देतात की
कशाला?
कशाला दोन हजार देतात की हे ते वरून येते ते का?
हा
मग ते दिलं, मग काय झालं?
मामा, कोणचं गाव मामा?
राम राम. सोमनाथवाडी.
सोमनाथवाडी. बरं, आता लोकसभा निवडणूक आली, बीडचं काय वातावरण आहे नेमकं, काय वाटतं तुम्हाला, कोणाला करायचं यावेळेस?
करू ना कोणाला कोणचे
कोण, बजरंग बाप्पा का पंकजा मुंडे? हा, कुणी पण का दोघाला?
नाही, दोघाला कसं होईल?
हा
हा,
बरं, मला सांगा शेतकऱ्याच्या काय भावना आहेत नेमकं, कोणाच्या बाजूने शेतकरी, बजरंग बाप्पाच्या का पंकजा मुंडेच्या?
बजरंग.
बजरंग बाप्पाच्या. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
का बरं सगळेच बजरंग बाप्पा म्हणतायत?
मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणामुळं.
हा, आम्हाला आम्हाला विरोध केला ताईंनी मराठ्याला.
हा हा मराठ्यांना विरोध केलाय.
त्या हा सोपन मध्ये म्हणल्यात मराठा आरक्षण नाही म्हणून.
हा बर, मराठा आरक्षणामुळे फटका बसणार यावेळेस. हा,
होय, मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणाचा मुद्दा पण महत्वाचा आहे, त्यामुळे यावेळेस भाजपला फटका बसेल असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकरी खुश आहे का नाराज आहे? शेतकरी
काय माहित नाही आपल्याला.
तुम्ही शेती काम करता का नाही?
नाही नाही.
काय काम करता? वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय होईल, बीडचं चित्र कसं असेल?
बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा?
हे खासदार पहिले काम करीत नाहीत ना.
कामच करीत नाहीत. तुमच्याकडे केलं असेल की काम? काय कामच नाही.
कायच केलं हो, काहीच काहीच केलं नाही.
बरं, बदल आहे मग यावेळेस.
हम्म, बदलायचे आम्हाला.
मामा काय वाटतंय?
जरांगे पाटील.
हा, जरांगे पाटलामुळे बदलायचंय.
जरांगे पाटलामुळे बदलायचं.
बर, काय वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पू.
आरक्षण दिलंच नाही आणि काय करायचं इकडे?
बजरंग बाप्पा. आरक्षण दिलं नाही, आरक्षणावर मुळे नाराज आहेत लोक.
हम्म. हो ना.
त्यावेळेस तुतारी वाजल म्हणायचं मग इकडं.
हो.
हा, पण सगळे नेते सोबत येत, पंकजा मुंडेच्या सोबत येत नेते सगळे,
दिले की त्यांना दोन वेळेस निवडून.
नेते असणार का, पण आम्ही आहेत ना ह्यांच्या संघ, बजरंग बाप्पा संघ मतदान करणारे आहेत ना.
हा, बजरंग बाप्पा सोबत येत, निवडून येतील का?
हो.
बर, शेतकरी खुश आहे का नाराज आहे
नाराजच आहे.
शेतकरी?
दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही,
हा हा, त्यामुळे नाराज आहे.
शेती शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला भाव नाही. होता महागलती.
पंकजा मुंडे म्हणतात ग्रामविकास मंत्री असताना लय पैसे दिलेत शेतकऱ्याला, पीक विमा, पीक विमा एवढा दिला पीक विमा की शेतीत माल तेवढा झाला नाही.
हा हा
तुम्हाला भेटला का नाही?
नाही भेटला, नाही भेटला.
भेटलाच नाही तुम्हाला. काय वाटतं, काय परिस्थिती एकंदरीत, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं पंकजा ताईला चान्स नाही द्यायचा एवढी वेळ?
मराठा आरक्षणमुळं.
मराठा आरक्षण म्हणून.
हो,
बर, फटका बसतोय का भाजपला मग?
बसेल ना.
हा,
हा, असतच ना.
त्यावेळेस कमळाला फटका आहे बीड मधून. हा, तुतारी वाजायचं ठरवलं सगळ्यांनी.
हम्म.
हा.
बर, इकडे काय
बरं, काय म्हणणं आहे तुमचं? हे जे उमेदवार उभे राहिलेले तर ह्या उमेदवारापैकी बजरंग बाप्पा निवडून येणार का? का तर त्याचं कारण आहे, इथून मागं जी खासदार, माजी खासदार, जे आता जे आता जे खासदार आहेत त्यांनी आलेला निधी जर परत जातो म्हणल्यानंतर कशाचा विकास आहे?
विकासच नाही.
कशाचा विकास आहे? निधी जर मा मीडियावाले सांगतात की आलेले पैसे ह्याचे माघारी जाते, ते लॅप्स होते ते, तर काय शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, जी एस टी, पुन्हा तुमच्या आणखीन खताचे भाव, खतावर जी एस टी अठरा टक्के, अठरा टक्के जी एस टी लावले, पुन्हा आणखीन तीनशे रुपयाने वाढले खत आणखीन.
मग ही महागाई झाल्यानंतर तीन हजारांनी जर सोयाबीन विकायचं मला फाशी घ्यावं लागेल का याला शेतकऱ्याला?
नाराज झाला शेतकरी.
नार नाराज नाही तर काय? शेतकरी एक सांगतो एक सांगतो भारताचा आर्थिक कणा कोणता आहे?
पंकजा मुंडे म्हणतात ग्रामविकास मंत्री असताना लय पैसे दिले.
शेतकरी. शेतकरी शेतकरी जर मोडला तर ह्या कोणाचीच काय गरज नाही. ह्यांचं काय खरं बाकीच्याचं? का नोटा खाणार आहेत का हे?
हा नाही.
नोटा खाणार आहेत का? शेतकरी नाही पिकवलं तर हे काय खाते?
बर,
आणि शेतकरी नुसता म्हणायचं आर्थिक का नाही, भारताचा आर्थिक का नाही, कशाचा आर्थिक का नाही तो? तर त्याच्यामुळे हे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार ह्यावेळेस. आणि आरक्षण आरक्षण एक बहुल आहे.
बघू शकताय.
आरक्षणाला ह्यांनी सगळ्यांनी जे विरोध केला त्याचा परिणाम ह्याच्यावर होणार.
हा बर, तर आरक्षणाचा मुद्दा आहे, शेतकऱ्याचा मुद्दा आहे, यामुळे बजरंग बाप्पाचं मतदान वाढेल असं वाटतं.
हो,
तुम्हाला काय वाटतं, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा होतील.
बजरंग बाप्पा होतील. पाठीमागं तरुण आहेत, तरुणांचं कोणाला आहे मतदान?
शंभर टक्के बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पाच. काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
तुतारी. तुतारी. सगळ्यांनी मागं काय पाठीमागं बघू शकताय सगळीकडे. तुमचं काय? बजरंग बाप्पा. या गावामध्ये
या गावामध्ये जवळजवळ नव्वद टक्के मतदान, आता हे काही सेंट पर्सेंट असतंय त्याचं, पण नव्वद टक्के मतदान बजरंग बाप्पा आहे.
हा हा सगळं बजरंग बाप्पा.
नव्वद टक्के, शंभर टक्के म्हणत नाही मी, नव्वद टक्के.
बर,
हा, शंभर टक्के काही लोक म्हणत असतील.
येतील का निवडून येतील बजरंग बाप्पा?
हा, तीन लाखांनी निवडून नेता करणार नाही मतदान, मतदान जनता करणार आहे.
अहो एक नेता नाही राहिला सोबत.
नेत्याला काय करायचंय? मतदान कोण करणार आहे?
हा
थांबा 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 एक मिनिट. नेता मतदान, नेते नुसते फिरत असते तो मतदान करणार आमच्या हाताला धरून करणार आहे का मतदान?
हा
आम्ही करणार आहेत ना मतदान.
बर
आम्ही काय त्यांचे बांधील आहेत का काय त्या नेत्याचे?
हा नाही,
कोणता जरी नेता असला तरी आम्ही करणार आहेत मतदान, जनता करणार आहे मतदान. जनतेच्या जनतेच्या हातात तिथं येणार नाहीत ना आमचं बटन दाबायला, आम्ही दाबणार आहेत ना.
पक्क ठरवलंय.
हा पक्का शुअर देवी, हा शुअर.
हा शुअर.
हा
बर, काय वाटतं? हा
काय वाटतं बजरंग बाप्पा येणार आहेत शंभर टक्के? काय वाटतंय?
पण मला वाटतं कुठेतरी नेत्यांची पावर भारी भरण.
अहो, नेते असले मग काय झालं म्हणा, बाकीची जनता तर पाहिजे ना माग.
नेत्याची पावर.
अहो सगळे आमदार माजी मंत्री सगळे पंकजा मुंडे सोबत आहेत.
किती असून द्या, किती असून द्या, हो
हा
अहो मोदी साहेबच म्हणते, मोदी साहेबच म्हणतात मी कोणाला आरक्षणात मागच्या दरवाजाने येऊन देणार नाही म्हण म्हणल्यानंतर त्यांचा अर्थ काय आहे सांगा ना तुम्ही आता मला.
किती बी
अंबाजोगाई सभेत काय म्हणले मोदी साहेब?
हा
मागच्या दरवाजाने ओबीसी वाल्यांना ह्यांना येऊन देणार नाही. निमे तर लोक उठून गेले तिथून.
हा
आणि कशाचे येण्याचे लक्षण आहेत का हे?
नाही, आरक्षणामुळे फटका बसेल काय?
काय आहे ते लक्षण बघा ना तुम्ही. आरक्षणामुळे शंभर टक्के फटका आहे.
बसेल ना.
हा, आरक्षणामुळे शंभर टक्के फटका आहे.
हा दहा टक्के दिलं की
दहा टक्के कुठं आहे? काय करायचं दहा टक्क्याचा?
हा हा Valid नाही.
ते व्हॅलिड आहे काय? not valid. व्हॅलिड नाही ते. व्हॅलिड कुठं आहे ते?
जरांगे पाटलाची खुटी बसली का तिथं?
सगळे सोयरे बसली म्हणजे शंभर टक्के बसलीच.
हा बसले.
हा बसली बसलीच, निघत नाही ती.
पाटील म्हणत होते मेक होते.
हा मेकच मेकच ती मेक बसली बसली बरोबर मेक बसली.
हा
हा.
अरे.
हा
बघू शकता या गावकऱ्याच्या भावना आहेत.
हा
मराठा आरक्षणाचा मोठा मुद्दा आहे आणि त्यामुळं कुठेतरी भावना बदललेल्या आहेत. लोकांना वाटतंय अं, बजरंग बाप्पाच निवडून येतील. सगळ्यांना तेच वाटतं की या परिसरामध्ये जेवढे लोक बसलेले आहेत सगळ्यांना वाटतं की बजरंग बाप्पाच निवडून येतील. काय वाटतं एकंदरीत, काय चित्र आहे?
एक हजार टक्के बजरंग बाप्पा निवडून येणार. आणि शेत भावाला पण, हे शेतकऱ्याच्या भावाला पण जी एस टी लावलेली आहे बी जे पी सरकारनं, हे लावायला नाही पाहिजे होती.
हम्म. हा
सिलेंडर महाग झाले, बरीच महागाई वाढवली, त्याच्यामुळं बी जे पी का लोक बी जे पी सरकारला लोक वैतागून गेलेले आहे.
हा इलेक्शन कुठेतरी जातीवर येऊन ठेपलंय.
नाही, जातीचं नाही, जास्त करून जाती जातीचा प्र जातीचा हेच नाही आहे त्याच्यामध्ये, जातीचा प्रश्नच नाही.
पण नेते भाषण करतात, भाषणातून तर सांगते जातीवर आलंय.
नाही नाही, जातीचं नाही आहे,
नाही जातीवर, जातीवर का?
जात नाहीत बघत लोक.
जातीचं नाही आहे.
हा विकासाचं.
जे ने जे नेते काम करणार त्याला लोक निवडून देणार.
अच्छा
आणि आरक्षणचं जे आहे हक्काचं होतं, हे सरकारने दिलेलं नाही आहे.
हा बर
आज सिलेंडर बघा चारशे रुपयाचं बाराशे रुपयाचं झालेलं आहे.
हा
कुठं कुठं शाळा आपल्या त्यांनी ठेकेदारी पद्धतीमध्ये दिलेल्या आहे.
हम्म
आणि शे शेतमाल शेतीच्या मालाला त्यांनी जी एस टी लावलेली आहे, ज्याच्यावर जीवन ज जीवन जगतात लोक सरकारी, आज गरीब माणसं जगतात, त्याला जी एस टी लावली सरकारनं.
हम्म
तर ही सरकार भविष्यात कधी येणार नाही. आता हे शेवटचं चान्स आहे, नाही भविष्यात नाही येणार.
येणार नाही सरकार. तर बघू शकतात ह्या भावना आहेत. अजून इकडे थोडंसं मामाकडे जाऊयात आपण, ह्या बाकीच्या मंडळीत चर्चा करू. सरकारने गॅस फुकट दिलाय, दोन हजार रुपये देत आहेत.
अहो दोन हजार रुपये देतात, पण ते मालाला भाव काय आहे? चार हजार रुपये सोयाबीन, हा चार हजार सहा हजार रुपये कापूस.
हा
मग ते शेतकऱ्याच घेऊन शेतकऱ्याला द्यायला लागले ना.
कुठेतरी शेतकऱ्याच घेऊन शेतकरी शेतकऱ्याच्या खिशाला कात्री.
शेतकऱ्याला कांद्याला काय भाव आहे? दहा रुपये किलो कांदा आहे का नाही?
हम्म
मग काय करायचं शेतकऱ्यांनी?
नाही नाही कांदा कांदा निर्यात जी केली ते पहिले पांढरा कांद्याची दोन हजार टन कांद्याची निर्यात केली, ती बी गुजरात सरकारची परवानगी घ्यावं लागेल म्हणले.
हा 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 हा
हा, त्यांना परवानगी दिली, महाराष्ट्रातलं बाकीच्याला परवानगी दिलेली नाही त्यांनी. आणि आता काही लोक म्हणतात आता दिली परवानगी. अहो आता काय करायचं, कोणापाशी का कांदा राहिला आता? स्टॉक ज्यांनी केलाय त्याच्यापाशी कांदा राहिला.
रेल्वेचा मुद्दा महत्वाचा, रेल्वे आणली म्हणते,
रेल्वे कवा मागच्या वेळेस म्हणले होते आम्ही रेल्वेत बसून येऊ, आणखी कुठं आली रेल्वे? चोवीस ला येऊ म्हणले, रेल्वेत बसून येऊ म्हणले होते, म्हणले होते का नाही की दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला आम्ही रेल्वेमध्ये बसून येऊ. कुठं आली सांगा मग?
राहिलेलं ते आणणार म्हणते आता.
कवा यायचे? आम्ही म्हातारी होतो ना तवर, आम्ही म्हातारी होतो, आमच्या पोरायला काही बघायला भेटली तर भेटणार भेटणार नाही रेल्वेचं इतक्या लवकर भेटणार.
बर, एवढी वेळ संधी द्या म्हणतात रेल्वे आणू.
नाही नाही, आम्ही ठाम
एवढ्या वेळ आता किती संधी द्यायची आता?
हा
नाही नाही
आम्ही ठाम ठरविले बजरंग बाप्पा.
ठरवलेलं आहे, आता बदलत नाही भूमिका.
नाही नाही किती वेळ संधी द्यायचे? आ दहा वर्ष झालं ना ते. बरं, पंकजा मुंडेच्या वडिलाला सुद्धा आम्ही संधी दिली होती. मतदान करणारे आम्हीच आहेत ना त्यांना, त्यांना मतदान करणारे आम्हीच आहेत. पण हे जे आरक्षण आणि जीएसटी, आता समजा खताच्या पिशवीवर जर समजा जर मंत्र्याचा फोटो, पंत प्रधानमंत्र्याचा फोटो लागतो, म्हणजे वैयक्तिक त्यांची हे आहे का प्रॉपर्टी का ती? तुम्ही खताच्या गोण्यावर त्यांचा फोटो का लावता? काय कारण आहे?
म्हणजे मला काय म्हणायचं की सगळं सगळं खाजगीकरण करायला लागले. आम्हाला समजा सहा हजार द्यायला लागले, जी एस टी अठरा टक्के लावला, अठरा टक्के एक लाखाचं जर आम्ही खरेदीचं केलं तर अठरा अठरा हजार होते, तर अठरा हजारातून सहा हजार वजा करून बारा हजार त्यांच्याकडे जातात आमची.
शेतकरी मायनसच आहे.
शेतकरी मायनस आहे.
बर, तर मग ठरलंय सगळ्यांचं काय मग कमळच का?
हम्म, मग हा, एक- एकदम कम कमळ नाही हो, कमळ कशाला, कमळ नाही, तुतारी तुतारी तुतारी.
हा तुतारी तर बघू शकताय सगळे सावध आहेत, तुतारी वाजणार आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अं, तर आज आपण अं, लिंबा गणेश परिसरामध्ये आहोत आणि नेमका बीडकरांच्या भावना काय ते जाणून घेण्यासाठी आलेलो आहेत. एकही व्यक्ती ओळखीचे नाहीत किंवा गावही नवीनच आहे आमच्यासाठी, परंतु सरळ आल्याच्या नंतर लोकांच्या भावना काय ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी थोडक्यात सगळ्यांसोबत चर्चा केलेली. परंतु या ठिकाणचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की बीड लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारच्या इलेक्शनमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना या परिसरामध्ये अ, भरघोस असं मतदान वाढू शकतं असा अंदाज आपल्याला पाहता येतोय. अ, तुम्हाला काय वाटतं नेमका लोकसभा निवडणुकीत कोण खासदार होईल? तुमचं मत काय आहे ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.